माईक खाली करा.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते. त्याचप्रमाणे विचारपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी यांना माझा सस्नेह जय भीम. त्याचप्रमाणे उपस्थित माझे धम्मबंधू आणि भगिनींनो, आपणासुद्धा जय भीम.
जय.
माझ्या PhDचा विषय आहे पाली वाङ्मयाच्या आधारे 22 प्रतिज्ञांचे विश्लेषणात्मक अध्ययन. मला सारखा प्रश्न पडायचा की बाबासाहेबांनी या 22 प्रतिज्ञा आपण म्हणजे मला वाटतं मी आंबेडकर थॉटला असताना मला एक प्रश्न पडला की बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा कुठून आणल्या असतील, कशाच्या आधारे लिहिल्या असतील आणि मग आपण त्याचा शोध घ्यावा असा मनात विचार असताना जेव्हा मी बुद्धिस्ट स्टडीला पाली डिपार्टमेंटमध्ये ॲडमिशन घेतलं तेव्हा खांडेकर सरांशी बोलले की सर, मला पाली भाषेतून करायचे आहे 22 प्रतिज्ञा. तर सर म्हणाले तुम्ही आंबेडकर थॉटमधून करू शकता, पाली भाषेतून कसं करणार? पण मग जेव्हा बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ वाचल्यानंतर असं लक्षात आलं की बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये खंड 3 भाग 2मध्ये अधम्म, धम्म आणि सधम्म हे <coughs> तर या 22 प्रतिज्ञा याशी म्हणजे संबंधित आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ लिहिताना त्रिपिटक, अनुपिटक आणि अन्य साहित्याचा अभ्यास करून या ग्रंथाला आकार दिला. पण त्याचे संदर्भ नंतर वसंत मून आणि आदरणीय आनंद कौशल्यान भंतेजी यांनी संदर्भ शोधून काढले आणि हा ग्रंथ आहे खंड 11. या खंड 11मध्ये संपूर्ण संदर्भ आलेले आहेत आणि त्यांनी ते शोधून काढले आहेत. या ग्रंथ लिहिताना बाबासाहेबांनी खूप म्हणजे त्यांनी सतत त्या धर्मांतराची घोषणा त्यांनी 13 ऑक्टोबर 1935ला केली, पण धर्मांतर 14 ऑक्टोबर 1956ला केलं. तर या काळामध्ये त्यांनी अनेक ग्रंथ वाचली आणि सर्व धर्माचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी फक्त बुद्ध धम्माचाच विचार केला, कारण या बुद्ध धम्मामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय आहे.
पण जेव्हा हा ग्रंथ लिहिताना बाबासाहेबांनी काही कसोट्या पाहिल्या होत्या आणि
तिथे ठेवलेलं आहे, तिथे जीवित द्यायचं 200 रुपये.
त्रिपिटक साहित्यामध्ये संपूर्ण बुद्धाचं मूळ वचन नाही आहे, तर त्याच्यामध्ये काय आहे, बऱ्याच प्रमाणात घुसळण झालेली आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांनी आपल्याला, हे बाबासाहेबांचंच मत नाही तर अनेक विद्वानांच्या मते की त्रिपिटक साहित्य संपूर्ण बुद्ध वचन, मूळ बुद्ध वचन नाही आहे.
ठीक, थोडंसं इकडे लक्षात ठेव.
मूळ बुद्ध वचनाच्या कसोट्या लक्षात घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाला आकार दिला. त्यातील खंड तिसरा भाग 2 मधील अधम्म, धम्म व सद्धम्म यांची मांडणी बुद्ध शिकवणुकीचा सार आहे. ज्या 22 प्रतिज्ञा या बौद्ध धम्माचा सार आहे तर आणि त्या संपूर्ण बुद्ध शिकवणुकीचा सार आहे. 22 प्रतिज्ञा 3 भागात म्हणजेच 1 ते 8 अधम्मावर आधारित आहेत, 9 ते 17 धम्मावर आधारित आहेत व 18 ते 22 या सद्धम्मावर आधारित आहे. म्हणजे या संपूर्ण बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये याचा सार आहे. आता बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा का दिल्या? तर जसं शेतकरी शेती करताना शेतीतील पूर्ण कचरा असेल तर नसेल संपूर्ण कचरा काडी काढतो, शेतीची मशागत करतो आणि त्यानंतरच बीज पेरतो आणि शुद्ध जमिनीमध्ये मग काय होईल की पीक त्याचं चांगलं येईल. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला या 22 प्रतिज्ञा काय आहेत? अधम्माचा त्याग, धम्माचा स्वीकार आणि सद्धम्माची स्थापना. तर जोपर्यंत आपण आपल्या मनातील जे वाईट विचार असतील, जे आपल्यावर संस्कार होते आधीचे, कर्मकांड, पूजापाठ, देव, धर्म, दैववाद, म्हणजे जे काही घडतं ते आपल्या दैवानी घडतं अशा आपल्या लोकांची समज होती. आता मला सांगा, जी अस्पृश्यता लादलेली होती तर आपल्याला काही तृष्णा होती का त्याची की आम्हाला अस्पृश्यता व्हायचं आहे? तर ती सामाजिक होती, एका समाजाने दुसऱ्या समाजावर लादलेली होती. आणि त्या आपण तेव्हा हिंदू होतो, पूजापाठ करत होतो, कर्मकांड करत होतो, तरी सुद्धा आपल्या सावलीचा विटाळ होत होता, स्पर्शाचा विटाळ होत होता. आता हे सगळ्यांनाच ज्ञातच आहे.
आणि म्हणून बाबासाहेबांनी काय केलं की त्यांनी विचार केला की जोपर्यंत प्रथम माणसाच्या मनातील अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, पूजापाठ, दैववाद, पूर्वजन्म, पुनर्जन्म यातून बाहेर काढून माणसाला विज्ञानवादी, बुद्धिवादी बनवण्यासाठी 22 प्रतिज्ञांची रचना केली व त्या दीक्षेच्या वेळी वधवून घेतल्या. सर्व धर्मामध्ये दीक्षेची पद्धत आहे आणि दीक्षाविधी दीक्षार्थींना काय करते तर धर्माशी बांधून ठेवते. धर्माची जोपासना करण्याची जबाबदारी कोणाची असते? उपासकांची, अनुयायांची. आणि त्यासाठी दीक्षाविधी हा जरुरी असतो. पण भगवान बुद्धाच्या काळामध्ये काय होतं की फक्त दीक्षा भिक्षूंसाठी होती, उपासकांसाठी नव्हती. त्यामुळे उपासक काय करायचे, एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जायचे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दीक्षाविधी, आपण जोपर्यंत दीक्षाविधी करत नाही तोपर्यंत आपले लोक बांधून आपल्याला ठेवता येणार नाही. आणि बुद्धाच्या काळात दीक्षाविधी नसल्यामुळे काय झालं, प्रतिक्रांतीच्या काळात जेव्हा पुष्यमित्र शुंगाने बृहदत्ताचा खून केला आणि मग त्यांनी भिक्खूंच्या कत्तली करण्यासाठी सुवर्ण मुद्रा बक्षीस म्हणून जाहीर केल्या आणि अनेक भिक्खूंच्या कत्तली झाल्या. काही भिक्खू हे रानावनात पळून गेले आणि काही जे उपासक होते ते इतर धर्मामध्ये सामील झाले. आणि हेच कारण म्हणजे एक कारण आहे बुद्धाचा धर्माचा ऱ्हासाचं एक कारण आहे. हे लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाविधी करायचे ठरविले. 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर नगरीमध्ये दीक्षाभूमीवर भदंत चंद्रमणी महाथेरो यांच्या हस्ते प्रथम दीक्षा घेतली. सोबत बाईसाहेब होत्या. आणि तर ती दीक्षाविधी ही पारंपरिक होती, पालीमध्ये झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब उभे राहिले आणि म्हणाले की आता माझा पालीमध्ये अनुग्रह झाला आहे आणि सर्वांना सांगितलं सर्वजण हात जोडून उभे राहा. आणि मग ते म्हणाले की मी तुम्हाला आता दीक्षा देणार आहे. आणि त्यांनी मराठीमध्ये 22 प्रतिज्ञा या आपल्या अनुयायाकडून वदवून घेतल्या. त्यावेळी कार्यक्रमाला अ. रा. कुलकर्णी आणि डॉक्टर नियोगी होते. तर ते सुद्धा उभे राहिले, हात जोडले आणि पण त्यांनी 22 प्रतिज्ञा म्हटल्या नाही. तर त्यांचे काही जाती बांधव होते, त्यांनी म्हटलं की तुम्ही बाबासाहेबांच्या दीक्षाविधीच्या कार्यक्रमाला होते म्हणजे तुम्ही बौद्ध झाले. हा वाद कोर्टामध्ये गेला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही गेलो, उभं राहिलो, हात जोडले, पण 22 प्रतिज्ञा म्हटल्या नाही, यावरून आम्ही बौद्ध झालो नाही. तर जोपर्यंत आपण 22 प्रतिज्ञा घेणार नाही, त्या आचरणात आणणार नाही, तोपर्यंत आपण बौद्ध होत नाही. हे स्पष्ट होते. आपण नेहमी सांगतो आम्ही बौद्ध बौद्ध आहो, मग आम्ही 22 प्रतिज्ञेचा कार्यक्रम आपल्या घरी घेतो का? आपल्या घरी भिक्खू येते, परित्राण पाठ करते, गाथा म्हणते, चालला जाते. पण 22 प्रतिज्ञेचा जसं प्रत्येकाने आपल्या घरी कार्यक्रम घ्यायचा ना, लहान मुलांना आपण दीक्षा द्यायची. आपण बौद्ध म्हणून आपली मुलं बौद्ध होत नाही. आमच्याकडे आम्ही 2012ला घेतला होता, सगळ्याकडे आमच्याकडे सर्टिफिकेट पण आहेत. तर हे सुद्धा आपण लक्षात असू द्यायला पाहिजे. जेव्हा बाबासाहेबांची दीक्षा घेऊन अनेक खेडोपाड्यातून लोक आले होते, भाकरी बांधून आले होते, आता सगळे तुम्हाला इतिहास माहीत आहे. आणि त्यानंतर ते आपल्या गावात परतले. गावात परतल्यानंतर बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी खेडी सोडली, शहरात आले. त्यावेळच्या अर्ध्या कपड्यातल्या बापाने पोराला मॅनेजर केला. शिक्षित झाले लोक, समाजाचा विकास झाला. आर्थिक, शैक्षणिक, साहित्यिक आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात झपाट्याने विकास घडून आला. त्यांनी स्त्रीची बंधने तोडली, परिवर्तन करीत अमूल्य बदल घडून आला. त्यांना समता, स्वातंत्र्य, बंधुतेची मूल्य जगता आली. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांच्या पालनाने गावकोसाबाहेर जनावरासमान बहिष्कृत जीवन जगणारा समाज आज प्रगत समाजामध्ये गणला जातो. धन्यवाद. जय भीम. आयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल आपले सर खूप खूप धन्यवाद.